सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सर्वांचं खूप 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 अभिनंदन, कारण तुमच्या घरामध्ये एक चिमुकला किंवा एक चिमुकली आली आहे आणि आता तर ती एक महिन्याची सुद्धा झाली आहे. पहिला महिना तर ती सारखं दूध पित असेल, झोपत असेल, डायपर चेंज करणं या सगळ्यामध्ये तुमचा वेळ गेला असेल, परंतु ती आता थोडीशी अलर्ट झाली असेल. तर या आपल्या चिमुकल्यामध्ये काय काय डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स होतात, याशिवाय तुमचं बाळ काय काय करू शकतं आणि कोणत्या गोष्टी दिसल्या तर त्या रेड फ्लॅग साईन आहेत आणि त्यावेळी आपल्याला डॉक्टरांकडे जायला लागेल, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चला तर मग सुरू करूयात. आजचा आपला मुद्दा आहे की आपला हा चिमुकला एक महिन्याचा झाला आहे किंवा आपली ही चिमुकली एक महिन्याची झाली आहे, तर ही चिमुकली काय काय करू शकते. ही चिमुकली तुम्हाला तुमच्या स्मेलनी म्हणजेच वासानी अगदी तिला समजत असतं. तुम्ही अगदी थोड्या अंतरावर जरी असाल आणि तिला जर कळलं की आई जवळ आली आहे तर तिची हालचाल चालू होते. याशिवाय तुमच्या चिमुकलीला किंवा चिमुकल्याला अजून मानेचा कंट्रोल आलेला नसतो, त्यामुळे तुम्हाला त्या बाळाला प्रत्येक वेळी मानेला व्यवस्थितपणे होल्ड करूनच घ्यावं लागतं. अजून सुद्धा तुमची चिमुकली तिचे हात किंवा पाय आपल्या शरीराच्या जवळच ठेवत असते. याला आपण युनिव्हर्सल फ्लेक्शन म्हणतो, परंतु तिच्या थोड्याफार हालचाली चालू झालेल्या असतात. हातपाय सतत हलवत असते. आपल्या बाळाची न्यूरोलॉजिकल सिस्टीम थोडीशी डेव्हलप होत असते, याच्यामुळे थोडा मसलचा कंट्रोलही आलेला असतो. आपलं बाळ थोडासा वेगळा आवाज किंवा लाऊड नॉईज आला तर सतत दचकतं, याला स्टार्टल रिफ्लेक्स म्हणतात. हे अगदी नॉर्मल आहे. ह्या दचकण्याच्या मुवमेंट्स पण आता थोड्याशा कंट्रोल्ड व्हायला लागतात. तुमच्या बाळाला जर तुम्ही आपल्या जवळ पकडलं, अगदी त्याला सपोर्ट केला, तर तुम्हाला जाणवलं असेल की तुमचं बाळ थोडीशी मान एका बाजूहून दुसऱ्या बाजूला हलवत आहे. हे सगळे चेंजेस त्यांच्या ग्रॉस मोटर डेव्हलपमेंटमध्ये येतात. बाळाची झोप. तुमचं बाळ आत्ता चौदा ते सतरा तास झोपलं पाहिजे. यामध्ये दिवसभरामध्ये किमान तीन वेळा तरी त्यांनी नॅप म्हणजे छोट्या छोट्या झोप काढल्या पाहिजेत. या झोपेचं महत्त्व त्यांच्या ब्रेनच्या डेव्हलपमेंटसाठी असतं. जसं बाळ तुमचं सतत रडत असतं, त्याला वेगवेगळी कारणं असतात. याशिवाय आणखीन काही गोष्टी त्यांच्यामध्ये दिसतात, जसं की तुमचं बाळ जांभई द्यायला शिकतं. याशिवाय तुमचं बाळ सतत उचकी देऊ शकतं, हे अगदी नॉर्मल आहे. याशिवाय बाळाचे श्वास कधीतरी अगदी जलद होत असतात आणि कधीकधी अगदी शांत होत असतात. त्यामुळे अनेकदा पेरेंट्सना घाबरायला होतं, परंतु हे सुद्धा अगदी नॉर्मल आहे. याशिवाय तुमचं बाळ अनेकदा शिंकतंही, पण याचा अर्थ तुमच्या बाळाला इन्फेक्शन झालं असा बिलकुल नसतो. हे सुद्धा अगदी नॉर्मलच आहे. आता तुमच्या बाळाचं व्हिजन किती आहे?
तर तुमच्या बाळाला जास्त कलर्स दिसत नसतात. याशिवाय बाळाचं व्हिजनही लिमिटेडच असतं. परंतु एक महिन्याचं बाळ तुमच्या चेहऱ्यावरती फोकस करायला शिकतं. जेव्हा तुम्ही बाळाला घेऊन काहीतरी बोलता तेव्हा ते तुमच्या चेहऱ्याकडे बघून हसायलाही लागतं. याशिवाय बाळ तुमचं हॉरिझॉन्टली म्हणजे आजूबाजूला मान फिरवतं, तसेच डोळेसुद्धा फिरवू शकतं. याशिवाय व्हर्टिकली म्हणजे वर खालीसुद्धा त्याच्या डोळ्यांची हालचाल व्हायला लागते. त्याला ब्लॅक आणि व्हाईट हे कलर जास्त प्रकर्षाने दिसायला लागतात. याशिवाय कधी-कधी बाळ एखाद्या गोष्टीवरती फोकस करत असताना त्याचे डोळे तिरळे झाल्यासारखे दिसू शकतात, परंतु हेही नॉर्मल आहे. अगदी तीन महिन्यापर्यंत हे नॉर्मलच असतं. आता बाळाच्या हिअरिंग विषयी ऐकूया. बाळाला काय काय ऐकू येऊ शकतं? बाळाला लाऊड नॉईज ऐकायला येऊ शकतात. याशिवाय व्हाईट नॉईजेसनी बाळ शांत होऊ शकतं. एखादी रिंग वाजवली तर बाळ शांत होऊ शकतं किंवा एखाद्या लाऊड नॉईजमुळे बाळ दचकूही शकतं. ह्या सगळ्या गोष्टी आपलं बाळ करू शकतं, परंतु अशा काही गोष्टी आहेत ज्याला आपण रेड फ्लॅग साईन म्हणतो. तर पहिला रेड फ्लॅग साईन आहे की तुमचं बाळ हातपाय हलवत नाहीये. बाळाची हालचाल एखाद्या लिंबमध्ये म्हणजे एखादा हात किंवा एखादा पाय याच्यामध्ये कमी तुम्हाला जाणवत असेल तर ते रेड फ्लॅग साईन असू शकतं. किंवा बाळाचा सक आहे तोही वीक असेल तरीसुद्धा हा प्रॉब्लेम दर्शवतो. याशिवाय एखाद्या लाऊड नॉईजला मोठी रिंग वाजवली तर बाळ काही रिस्पॉन्ड करत नसेल तर ही देखील धोक्याची सूचना असू शकते. यापैकी कोणत्याही धोक्याचं लक्षण जर तुम्हाला आपल्या बाळामध्ये आढळलं असेल तर तुम्ही त्वरित डॉक्टरांकडे जायला लागेल, कारण याच्यामुळे बाळाच्या डेव्हलपमेंटमध्ये काही प्रॉब्लेम्स येतात का हे तुम्हाला डॉक्टर नक्की सांगू शकतील. आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की आपलं एक महिन्याचं बाळ काय काय करू शकतं, पण आता मला काही टिप्स आईसाठी द्यायच्या आहेत, आपल्या नवीन झालेल्या बाबांसाठी द्यायच्या आहेत आणि काही टिप्स जे केअरटेकर किंवा जी आजी असेल किंवा कोणतीही केअरटेकर जी बाळाचं आणि आईचं बघत असेल यांच्यासाठी द्यायच्या आहेत. आईसाठी ही टीप आहे. मला माहिती आहे की ह्या गेल्या एक महिन्यामध्ये तू पूर्णतः चेंज झाली आहेस. आधी असणारी तू आणि आत्ता असणारी तू याच्यामध्ये खूपसा फरक आहे. जसं हे बाळासाठी नवीन जग आहे तसं आई पण तुझ्यासाठी नवीन आहे. मग ते भलेही तुझं दुसरं बाळ असू दे किंवा तिसरं बाळ असू दे, प्रत्येक वेळी बाळंतपण किंवा आईपण हे आईला वेगळंच बनवतं. ह्या एक महिन्यामध्ये तू खूप रात्री जाग्या राहिली असशील, तुला स्वतःसाठी बिलकुल वेळ मिळाला नसेल, पण तू एक खोल श्वास घे आणि तू जे काही करतीयस ते एकदम बेस्ट करतीयस. तू एक बेस्ट मदर आहेस.
आणि हा जर्नी आत्ता तुला थोडासा डिफिकल्ट वाटत असेल, परंतु हा अगदी जसा तू बाळाला जन्म दिलास, या सगळ्या गोष्टीतून तू बाहेर आलीस, तसंच ह्या जर्नीमध्ये सुद्धा तुला खूप काही नवीन शिकायला मिळेल आणि खूप आनंदसुद्धा मिळेल. आता आपल्या नवीन बाबांसाठी, बाबा, तुमच्या घरामध्ये हे एक चिमुकलं आलेलं आहे. हे चिमुकलं त्याच्या आईवरती पूर्ण डिपेंडंट आहे. आई स्वतःच्या शरीरासोबतच एका नवीन जीवाला सुद्धा जोपासत आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण आपल्या बाळाकडे खूप लक्ष देतो. मला नक्की माहिती आहे की तुम्ही आपल्या बाळाचा अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळ करत आहात, परंतु थोडा एक क्षण ह्या आपल्या नवीन आईसाठी सुद्धा द्या, कारण ही आई सुद्धा एक नवीन जन्मच घेऊन आली आहे. आता मला आपल्या या केअरटेकरसाठी किंवा येणाऱ्या पाहुण्यांसाठी म्हणा किंवा ज्या आज्या आपल्या बाळांना आणि आईला सांभाळतायत त्यांच्यासाठी, तुम्ही सुद्धा ह्या जर्नीमध्ये खूप काम करत आहात. तुमचीही झोप होत नसेल, खूप साऱ्या गोष्टी होत असतील, परंतु तुमच्यासाठी एकच रिक्वेस्ट आहे, ती म्हणजे आईचं दूध बाळाला पुरत नसेल असं तुम्ही बिलकुल म्हणू नका, कारण याचे खरंच आईच्या मानसिकतेवरती खूप परिणाम होतात. याशिवाय बाळ रडत असेल तर प्रत्येक वेळी आईला दोष देऊ नका. शिवाय बाळाला दूध पाजणं हे आईचं काम आहे, परंतु बाळाला ढेकर काढणं किंवा थोडा वेळ झोपवणं ही कामं आपण सगळेजण वाटून घेऊ शकतो, जेणेकरून ह्या काळामध्ये आईला जी विश्रांतीची गरज आहे ती नक्की मिळेल आणि याच्यामुळे आई आणि बाळ आणि सगळ्यांचंच आरोग्य चांगल्या प्रकारे सुधारेल. बाळ एक महिन्याचं काय काय करू शकतं हे तर मी तुम्हाला सांगितलं आहे, पण कमेंटमध्ये मला करून नक्की सांगा की तुमचं बाळ नक्की यापैकी काय काय करत आहे. याशिवाय या एक महिन्याच्या बाळाच्या डेव्हलपमेंटसाठी आपण कोणत्या ॲक्टिव्हिटी त्याच्यासोबत करू शकतो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.